नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर डोहाळ जेवणाचा कार्यक्रम माझा जर्मनीमध्ये खूप छान पद्धतीने आयोजित केला आणि खरंच खूप छान छान मेमरीज आहे ज्या तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहे. बेसिकली मी यूट्यूबसाठी म्हणून आपण जसं मी छान स्टार्ट घेत असते व्हिडिओचा किंवा एंड घेत असते, तसं काहीही घेतलं नव्हतं. पण ज्या छान छोट्या छोट्या क्लिप्स मी इथे शूट केलेल्या आहे, माझ्या फ्रेंड्सने शूट केल्या आहे, त्या मात्र मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही धनुष्यबाण जो आहे आणि चंद्र जो आहे तो कसा बनवला आणि तो तुम्हाला प्रचंड सगळ्यांना आवडला. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की आम्ही प्रिपरेशन कसं केलं. आणि एक महत्त्वाचा प्रश्न होता की सासरी जर डोहाळे जेवण नाही आहे आणि राहत्या घरी जर हा कार्यक्रम करता येत नाही, तर आम्ही हा कार्यक्रम कुठे केला? तर आम्ही ॲक्च्युली बरेचसे जे रेस्टॉरंट आहे ते सर्च केले आणि आम्हाला त्या क्षणी खूप लोकांना नव्हतं बोलवायचं. आम्हाला ही जी गोष्ट आहे माझी प्रेग्नन्सीची अगदी काही लोकांमध्येच ठेवायची होती. मग जे जवळचे आमचे काही फ्रेंड्स होते त्यांना आम्ही बोलवलं. मग त्या कॅपॅसिटीनुसार आम्हाला एक छोटंसं रेस्टॉरंट शोधायचं होतं. पण रेस्टॉरंटमध्ये ऑब्व्हियसली क्वांटिटी जी आहे 50च्या वर वगैरे ते विचारतात की 35, 40, 50च्या वर असतील तर ते ॲक्सेप्ट करतात. मग अशा वेळेस काय करायचं, आपण घरी करता येत नाही, मग कुठे जायचं, काय जायचं. पण लकीली जे आहे आमच्या सोसायटीमध्ये आमचे एक इंडियन फ्रेंड आहे आणि त्यांनी नवीन घरी ते शिफ्ट झाले आणि हे घर त्यांचं काही दिवसांसाठी रिकामं होतं आणि त्याच दिवसांमध्ये आमची जी डोहाळजेवणाची तारीख आहे ती पण निघाली आणि मग त्यावेळेस आम्ही छान तिथे कार्यक्रम करायचं ठरवलं. आदल्या दिवशी तुम्ही बघितलं हे सगळ्या गोष्टी ज्या आम्ही डेकोरेट केल्या, पण सोबतच मला ऑब्व्हियसली आहे मला मेहंदी लावून घ्यायची होती. तर त्यावेळेस आता मेहंदी लावून कुठून घ्यायची, मी जाऊ शकत नव्हती बाहेर. मग त्यावेळेस एक इंडियन स्टुडंट आहे ती घरी आली होती आणि तिने छान दोन्ही हाताला माझ्या एकदम थोडक्यातच छान मेहंदी लावून दिली. आणि जर सांगायचं झालं, बरेच लोकं कारण ॲक्च्युली मला प्रश्न विचारत असतात की किती चार्जेस असतात कंपेअर करायचं झालं तर, माझे 40 युरो घेतले, जवळपास 4,750 रुपये दोन्ही हातांना मेहंदी लावून द्यायला. पण मुलगी खरंच खूप छान होती आणि तिने मेहंदी पण छान लावून दिली. आदल्या दिवशी मग आम्ही छान डेकोरेट काय काय करायचं ते रजतनी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. बलून्स आहे, डेकोरेशनच्या काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी रजतनी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या. त्यानंतर डोहाळ जेवण म्हटलं की हिरवी साडी आलीच. हिरवी साडी, हिरवा चुडा, छान दागिने. दागिने ॲक्च्युली जे असतात ते ओरिजिनल फुलांचे असतात, पण ऑब्व्हियस आहे इथे ओरिजिनल फुलांचे दागिने मिळणं शक्य नाही आहे. तर जे आर्टिफिशियल फुलांचे दागिने आहेत ते बनवून घेतले. छान आईबाबाचं बॅच छान बनवून घेतलं. तर ते सगळ्या गोष्टी एका पॅकेटमध्ये आल्या होत्या इंडियावरनं आणि सोबतच काजू कतलीचा एक मस्त डब्बा आला होता <laughs> माझ्यासाठी. पण मेन इंटरेस्टिंग आहे जे तुम्हाला बघून आणि ऐकून इतकं हसायला येईल ना की अरे बापरे, असं कसं. तर ॲक्च्युली जे पॅकेट आलं ना, त्या पॅकेटमध्ये जो एक माझा ओटीचा रुमाल होता ज्याच्यावर माझं नाव लिहिलेलं होतं, रुपालीचे डोहाळे जेवण असं छान. ते ॲक्च्युली रू कट होऊन गेला, रू जो आहे तो आतमध्ये फोल्ड झाला आणि वरती जे आहे पालीचे डोहाळे जेवण होतं. आणि ते जेव्हा पॅकेट आम्ही ओपन केलं पार्सलमधनं, आम्ही प्रचंड हसत होतो.
हे तर चोरटीपेक्षा भारी झालं.
<laughs> <laughs> हो ना, रुकट झाला पालीचे डोहाळे जेवण. आणि इतकंच नाही तर मी मेहंदी लावली तर मला खूप छान वाटत होतं. आणि रजतला फारसा मेहंदी वगैरेचा प्रकार आवडत नाही, त्याला इव्हन स्मेल पण आवडत नाही. पण त्यांनी माझ्यासाठी म्हणून मी म्हटलं नाही नाही तुझ्या हातावर ॲटलिस्ट मी बाबा तरी लिहिते. तर मी बाबा लिहून दिलं त्याच्या हातावर छान मेहंदीनी. तर माझ्यासाठी म्हणून त्यांनी ते मेहंदी काढून घेतली हातावर. आणि सोबतच जसं आपण आपलं पारंपरिक पद्धतीने जर डोहाळे जेवण <laughs> करायचं म्हटलं तर आपण कसं म्हणतो की छान असं लिहिलं पाहिजे, कोणीतरी येणार येणार ग. तर असं काही मला मिळत नव्हतं आणि ऑनलाईन जर मागवायचं म्हटलं इंडियावरनं तर ते पॉसिबलच नव्हतं, इतक्या लवकर पार्सल येणार नव्हतं. मग करायचं काय? मग अशा वेळेस मीच थोडासा पुढाकार घेतला, म्हटलं चल मला करता येतं ना, तर मग केलं पाहिजेच. मग 2-3 जे पिक्चर्स आहेत इकडले तिकडले इंटरनेटवरचे ते बघितले. एक सेंचुरी पेपर <laughs> आणला आणि त्यावर कोणीतरी येणार गं असं छान लिहून पावलं काढले आणि पावलं पण 2 रंगाचे काढले, एक पिंक आणि एक ब्ल्यू. ऑफकोर्स पिंक म्हणजे मुलगी आणि ब्ल्यू म्हणजे मुलगा छान. त्यानंतर एक बाबा गाडी काढली छोटीशी त्यावर. तर बाबा गाडी काढत असताना पण इतकी मजा येत होती ना मला, की आणि बऱ्याच वर्षानंतर ॲक्चुअली पेंटिंग करत होती. लहानपणापासून मला पेंटिंग, आर्टचा खूप जास्ती आवड आहे. तर खूप छान पद्धतीने मी त्याला डेकोरेट केलं. त्यानंतर जे कू लिहिलं मी कुणीतरीच्या तिथे आणि एक बाळाची छान झोळी काढली आणि झोळीतून बाळ असं डोकावून पाहत आहे, असं एक चित्र काढलं. हे सगळं मी ॲक्चुअली इंटरनेटवरनं घेतलेलं आहे. माझं ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही नाही आहे. पण 2-3 पिक्चर्सचं बनवून बघून मी एक चार्ट बनवलेला आहे. तर तो प्रचंड सुंदर झाला. ते बाळही इतकं सुंदर झालं ना, 3 छान त्या बाळाच्या डोक्यावर असे केस वगैरे काढले. खूप मस्त वाटलं मला ते बनवत असताना. आणि आणखीन एक गोष्ट, की मी एक खेळ पण एक गेम आम्ही ॲक्चुअली ऑर्गनाइज केला, की जसं असतं ना, की गेस करा, की काय होणार आहे. बरेचसे खूप हुशार व्यक्ती असतात, की चेहरा बघून वगैरे सांगतात, की अरे हिला काय होणार आहे, मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे. तर त्याच्यावरून लोकं मग सांगत असतात. चेहऱ्यावरून म्हणा किंवा तुमच्या पोटाच्या एक शेपवरून म्हणा. बरेचसे हुशार लोकं असतात, की हां, हां, असं-असं होणार आहे म्हणून. मग त्यावेळेस आम्ही ठरवलं, की चला आता हा गेम पण घेतला गेला पाहिजे. तर मी म्हटलं, "अरे, इंडियात असतो डायरेक्ट आपण मस्त एक आपण गेम ऑर्गनाइज जे गेम चार्ट असतो तो मागितला असता." पण मग त्याही वेळेस मग माझी इच्छा झाली, की कोणीतरी येणार गचा चार्ट छान झाला, तर म्हटलं चल हा आपण एक सेंचुरी पेपर कट करून आपण एक छान ट्री बनवला आपण जेंडर रिव्हीलचं एक चांगलं झाड बनवून घेतलं. ज्याच्यामध्ये पिंक कोणाला जर थंब करायचं असेल, मुलगी कोणी गेस करत असेल तर पिंक त्यांनी थंब करायचं तिथे, टीका लावायचा आणि मुलगा असेल तर ब्लू. तसं छान पद्धतीने मी असं छान झाड बनवून घेतलं आणि मला ते झाड बनवत असताना पण खूप छान वाटत होतं. कारण त्या झाडामध्ये ॲक्चुअली मी फक्त झाडच नाही, त्या झाडाच्या खोडामध्ये एक हार्ट बनवलं, जेणेकरून आम्ही तिथे दोघांचे जे आहे गेसिंग जे आहे ते टाकले गेले पाहिजे. त्यानंतर एक छोटंसं असं मधुमाशाचं एक पोळं असतं ते बनवलं आणि ते बनवत असताना खरंच मला खूप छान वाटत होतं. तर ओव्हरऑल या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे, की आम्ही <laughs> कोणी काय गेस केलं. आणि आणखीन एक महत्त्वाचा गेम आहे, तो तर म्हणजे आम्हाला ॲक्चुअली दोघांना पण आता सगळ्यांना माहितीच आहे, की बाळ झालेलं आहे, मुलगा आहे आणि तरी ह्या जुन्या ज्या व्हिडिओज आहे तुमच्यासोबत शेअर करते. पण त्यावेळेस जसं आहे प्रत्येकजण कोणी ना कोणी काही ना काही गेस करत होतं. तर ते वेगळे क्षण असतात <laughs> की अरे हिचा चेहरा बघून सांगा बरं, म्हणजे एकमेकींसोबत मैत्रिणी गोष्टी करतील, की अरे नाही, नाही आम्हाला ना हेच वाटते मुलगाच होणार आहे, आम्हाला वाटते मुलगीच होणार आहे. तर ओव्हरऑल ते सगळं सेलिब्रेशन करायचं आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही जे डेकोरेशन केलं त्यासाठी सगळ्यांनी ॲक्चुअली एकत्र आले, ते खूप महत्त्वाचं होतं. नेक्स्ट डे ॲक्चुअली आमच्या सोसायटीमध्ये आणखी एक इंडियन कपल आहे, ते आणि रजत, प्रतिभा सगळ्यांनी जाऊन तिथे छान डेकोरेशन केलं. माझं खरंच तिथे काही मदत झाली नाही, कारण ऑफकोर्स मी आदल्या दिवशीपासून इतकं सगळं काम करत होती आणि नाही झालं माझ्याकडनं इतकं करणं. तर <laughs> मी ॲक्चुअली माझं जसं तयारी आहे आणि 7व्या महिन्यानंतर तर ऑफकोर्स आपण थोडं-थोडं स्लो होऊन जातो प्रेग्नन्सीमध्ये. तर एकदम हळूहळू, हळूहळू मी तयारी केली. कोणीही मेकअप करायला नव्हतं किंवा काही नाही. माझ्याकडे जे काही प्रोडक्ट्स होते त्यांनी मी मेकअप वगैरे केला. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर हे जे डेकोरेशन आहे आणि सगळ्या गोष्टी आहे, या सगळ्या करत असताना मात्र असं मला बिलकुलही जाणवलं नाही की मी एकटी आहे किंवा काय, कारण बाकी सगळे माझ्यासोबत होते. आणि या व्हिडिओनंतर मला इन फ्युचर माझ्या आयुष्यात इतक्या छान गोड आठवणी राहतील ना, की जेव्हाही मला डोहाळे जेवणाचं काही आठवेल तर मी आणि रजत आम्ही हे व्हिडिओ ओपन करू आणि बघू की बापरे आपण काय काय केलं होतं. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधनं काय आवडलं मला प्लीज कॉमेंट करून सांगाल. आणि I hope तुम्ही जे अपकमिंग पॅरेंट्स कोणी असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना जर काही बनवायचं असेल घरी तर ते नक्की असं बनवू शकतील. स्पेशली बाहेर देशामध्ये नाही पॉसिबल होत सगळ्या गोष्टी एकदम मिळणं आणि वेळेवर ऑर्गनाईज करायचं म्हटलं की नाहीच होत ह्या सगळ्या गोष्टी. तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण कार्यक्रम आहे. आम्ही गेम्स घेतलेले आहे, लोकांनी काय ॲक्च्युली गेस केलं आणि इवन आणखीन एक गेम आहे जो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, की त्यात आम्ही <laughs> सगळं बघून आम्ही गेस केलं जस्ट की हां चला हे दोन छान असे ना, जसं आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणी वगैरे ठेवतात झाकून, तशाच पद्धतीचा एक गेम केला होता आणि आम्ही काय गेस केलं होतं तर ते तुम्हाला कळेल. खरंच आमचं गेसिंग जे आहे तेव्हाचं जे आम्ही गेस केलं होतं तेच आत्ता झालेलं बाळाला मॅच होते की नाही हे तुम्हाला नक्कीच उद्या कळणार आहे. तर प्लीज उद्याचा व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.